मेडिकव्हर हॉस्पिटल्सचं अवेअरनेस करण्यामागचं, हा कार्यक्रम अरेंज करण्याच्या मागचा दृष्टिकोन हा सामान्य नागरिकांमध्ये ट्रॉमाच्या संदर्भातील जी काही जनजागृती होणे आवश्यक आहे, त्या संदर्भामध्ये लोकांना काही गोष्टींच्या बाबतीत अवगत करण्याकरता हा वर्ल्ड ट्रॉमा डेच्या संदर्भातील कार्यक्रम मेडिकव्हर हॉस्पिटलतर्फे आयोजित करण्यात आला. त्याच्यामध्ये गोल्डन आवरचं महत्त्व, बऱ्याचशा लोकांना गोल्डन आवर म्हणजे काय आहे ह्या गोष्टीचं महत्त्व अजूनही अद्यापही माहिती नाही आहे. ते म्हणजे की गोल्डन आवर हा पहिला ॲक्सिडेंट झाल्यापासूनचा पहिला तास आहे, ज्याच्यामध्ये ज्या काही इमर्जन्सी ट्रीटमेंटची गरज त्या पेशंटला आहे ती पेशंटला मिळणे आणि त्या पहिल्या तासाभराच्या आतमध्ये तो जवळच्या हॉस्पिटलला दाखल होणे आणि त्याची जी काही लाईफ सेव्हिंग प्रोसिजर्स आहेत त्या एक तासामध्ये जर झाल्या तर आत्तापर्यंतचं असं बघितलं गेलेलं आहे की जवळपास 84% त्या पेशंटच्या जीवाचा धोका पहिल्या एक तासामध्ये त्याला लागणारी ट्रीटमेंट मिळाली तर ती निश्चितपणाने टळून जाते. बऱ्याच वेळा असं होतं की आपण ट्रॉमाच्या ठिकाणी त्या पेशंट्सला आपण बघ्याची भूमिका घेतो आणि कुठलंही फर्स्ट एड प्रोव्हाइड करायचं आपल्या दृष्टिकोनातनं आजकाल आपण बघतो की कोणी मदतच करत नाही. पण महत्त्वाचं हे आहे की ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट होतो त्या ठिकाणी पण काय गोष्टी करावायला पाहिजेत किंवा काय नाही करायला पाहिजे या गोष्टी सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ते म्हणजे की सर्वात पहिलं ए, बी आणि सी या तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. ए म्हणजे एअरवे, बी म्हणजे ब्रीदिंग आणि सी म्हणजे सर्क्युलेशन. एअरवे म्हणजे त्याला कुठे श्वासोच्छ्वासाला घ्यायला त्रास होतोय का, किंवा त्याला श्वासोच्छ्वासाची गती कुठं कमी जास्त होतीये का, त्याला इतरत्र कुठं डोक्याला मेंदूला कुठे मार आहे का ज्याच्यामुळे त्याला श्वास घेणे त्रासदायक ठरतंय, या गोष्टींचं पण आपण अनुमान त्या ठिकाणी लावला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सर्क्युलेशन. सर्क्युलेशन म्हणजे कुठेही जबर याच्या जखमा जर झाल्या असतील किंवा खूप जास्त रक्तस्राव होत असेल तर तो पेशंट अति जास्त रक्तस्राव झाल्यामुळे शॉकमध्येही जाऊ शकतो. तर त्या रक्तस्रावाला तुम्ही हॉस्पिटलला त्याला पोचवेपर्यंत कसं तुम्ही ते थांबवू शकता या संदर्भातीलही गोष्टी किंवा काही उपाययोजना आपल्याला करता येत असतील तर त्याही त्या ॲक्सिडेंट स्पॉटला करणे गरजेचं आहे. आणि हे सगळं केल्यानंतर अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जनरली ॲक्सिडेंट झाल्यानंतर हेड इंजुरी किंवा मणक्याला मार लागण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. त्या पेशंटला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन व्यवस्थितरित्या सपाट फ्लॅट बेडवरती किंवा बोर्डवरती हॉस्पिटलला ट्रान्सपोर्टेशन करणे पण अत्यंत गरजेचं आहे. कारण चुकीच्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये प्रॉब्लेम हे बघितले गेले की जी इंजुरी त्याला ॲक्सिडेंटमुळे झाली नाही पण चुकीच्या पद्धतीने ट्रान्सपोर्टेशन केल्यामुळे इंजुरीज वाढलेल्या आहेत आणि पेशंटला त्याच्यामुळे अत्यंत जास्त जीवाला धोका निर्माण झालेला आहे. तर या वर्ल्ड ट्रॉमा डेच्या निमित्ताने अशा अनेकशा गोष्टी आहेत ज्या नागरिकांना माहिती असल्या हव्यात की स्पॉटवरती काय करायचं, हॉस्पिटलायझेशन कोणत्या आणि कशा पद्धतीने करावं आणि जवळच्या हॉस्पिटलला गेल्यानंतर आपण तिथे गेल्यावरती किती वेळामध्ये म्हणजेच गोल्डन आवरचा आपण कसा वापर करावा ह्या गोष्टींची माहिती देण्याकरताच हा कार्यक्रम आहे.
आणि या निमित्ताने मी हाच संदेश देऊ इच्छितो की मेडिकव्हर हॉस्पिटल या सर्व गोष्टींसाठी सज्ज आहे. आपल्याला जर असं काही आढळलं तर 100% आपण मेडिकव्हर हॉस्पिटलला संपर्क साधावा.